दुचाकीस्वार पती पत्नी बाहेर जाण्यासाठी निघाले. गावच्या बाहेर गेल्यानंतर विरावली गावाजवळ पत्नीनं पतीला दुचाकी थांबवायला सांगितली आणि तिनं जवळच असलेल्या विहिरीत उडी घेत जीवन संपवले. मात्र पत्नीच्या माहेरच्या मंडळींनी पतीनंच तिला विहिरीत ढकलून दिल्याचा आरोप केलाय. हे घडलं असं की जळगाव जिल्ह्यातील मेहलखेडी येथील मुस्कान अल्ताफ तडवी वयवर्ष 20 ही दुचाकीनं पती अल्ताफ रहमान तडवी राहणार मेहलखेडी याच्यासोबत दुचाकीवर जात होती. दरम्यान विरवली गावाजवळ शेत गट क्रमांक 57 इथं तिनं पतीला दुचाकी थांबवण्यास सांगितलं. दुचाकीवरून उतरून तिनं विहिरीकडे धाव घेतली. त्यानंतर विहिरीत उडी घेऊन तिनं आपलं जीवन संपवले. पती अल्ताफ तडवी यांना आरडाओरडा केला. नागरिकांनी धाव घेत महिलेला विहिरीतून बाहेर काढले. महिलेला वर काढल्यानंतर ग्रामीण रुग्णालयात आणले असता डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. या प्रकरणी यावल पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. अवघ्या 20व्या वर्षी विवाहित महिलेनं नेमकं असं पाऊल का उचललं असावं हे एक मात्र कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. पतीनंच मुलीला विहिरीत ढकलले असं विहिरीत ढकलून दिल्याचा आरोप माहेरच्या लोकांनी केलाय. या घटनेचा तपास DYSP Krishnant Pingale यांनी पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक पाराजी वाघमोडे करत आहेत.